श्री शंकर महाराजांची मनोभूमिका काय होती ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. श्री शंकर महाराजांची पारमार्थिक वैराग्यसंपन्न मूर्ती केवढ्या उच्च भूमिकेवर होती ते त्यांच्या एका सहज उद्गारातून दिसते. ते म्हणाले होते, मला काही कमी नाही, कारण मला कमावण्यासारखे काही नाही आणि माझ्याजवळ काही नाही म्हणून मला गमावण्यासारखेही काही नाही. ते सुखशांती हवी असेल तर इच्छा, ईर्षा, असूया, महत्वाकांक्षा, हावरेपणा सोडून दिल्याने अहंकाराने सत अस्थिर होणारे मन स्थिर होईल. 2. सामाजिक धार्मिक नैतिक अधिष्ठान गुरुमुळे प्राप्त होते, पण ते अधिष्ठान विसरून लोक केवळ लौकिक सुखामागे लागल्याने सत्यनीती हा धर्म होण्याऐवजी पैसा हा धर्म झाला आहे. गुरुस ईश्वर मानून त्यांचे अधिष्ठान जपले पाहिजे. 3. गुरु व देव याविषयी उत्कट प्रेम व दृढ श्रद्धा हवी. 4. जे गुरुला ईश्वर मानून दृढ श्रद्धेने भजतात त्यांचाच गुरुकृपेने उद्धार होतो. 5. देव सर्वव्यापी आहे असे लोक मानतात, पण जे बोलतात ते आचरणात आणत नाही. प्रथम आत्मबोध करावा तरच आत्मसाक्षात्कार घडून येईल. 6. साधनमार्गात अपेक्षा आणि पूर्ती महत्त्वाची असते, पण त्यासाठी विश्वास व श्रद्धा हवी. विदवत्तेने देवाला जोखू नये. विद्वान मंडळींना शंकाच फार येतात, त्यासाठी त्यांनी आपल्याच अंतरंगात डोकावून पाहावे. त्यायोगे शंका नाहीशा होऊन कार्यप्रवृत्तीची प्रेरणा मिळते. 7. स्वार्थीपणाचा बाजार भरला आहे, त्यातूनच अपेक्षा वाढतात. स्वार्थासाठी मित्राला मदत, कीर्तीसाठी दानधर्म, कौतुकासाठी देणगी, मग या अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत की लगेच राग येतो. तोच मुळी आत्मकल्याणाच्या आड येतो. 8. आशा, इच्छा, हव्यास, वित्त यांची हाव कधीच संपत नाही. मग त्यापोटी दुःख वेदना होणारच. बोटीतून प्रवास म्हटला की बोट हलणारच. मूल हवे तर प्रसूतीचा त्रास सोसलाच पाहिजे. शरीर म्हटले की व्याधी आलीच. 9. जे आत्मदर्शन प्राप्ती करून घेतात त्यांना जन्ममृत्यू नसतो. ते जगदुद्धारार्थ अवतार म्हणून पुन्हा येतात. 10. सिद्धीपेक्षा भक्ती श्रेष्ठ. 11. सद्गुणांची वाढ झाली तर माणसात देवत्व प्रकट होते. 12. आम्ही कैलास रहिवासी शंकर आहोत. लोकांना देव समजावून सांगण्यासाठी इथे आलो. मनुष्य जन्म असेतोवरच हे समजून घ्या, आत्मकल्याण करून घ्या, जीवनाचे सार्थक करा. व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.